हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आणि नवरात्रासाठी स्पेशल जे भारी भारी कलेक्शन आले ते मी आधी पण तुम्हाला सांगितलं की त्या दिवशी बांधणीचे टाकले, म्हणजे कालचा व्हिडिओ, आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं एंड करताना की छान लहरिया प्रिंटचे इतके सुंदर सुंदर कलेक्शन आलं आहे जे की आता नवरात्रामध्ये खूप चालतात खूप. तर आता ही जी डिझाईन आहे तुम्हाला मी दाखवत आहे, प्युअर जॉर्जट कपडा आहे. लेस तुम्ही बघत आहे, इतकी सुंदर जरीची लेस आहे एक आणि गोल्डन लेस. आणि त्याच्यानंतर इथे कटलेस जर तुम्हाला दिसत असेल तर अशी पायपिंगची एक कट म्हणजे यू शेपमध्ये अशी एक लेस दिली आहे, जे डबल लेस आहे त्याच्यावर. आणि कलर जे आहे मी बिलकुल फिल्टर करत नाही, म्हणजे दिवसाचा व्हिडिओ आहे हा, तर हा जसे कलर तुम्हाला दिसत आहे, जर तुम्ही बुक केल्या साड्या तर तुम्हाला जसे कलर मिळत आहे दिसत आहे इथे सेम एक्झॅक्ट तुम्हाला तेच कलर येतील. आणि कलरसुद्धा मी तुम्हाला लावून दाखवत आहे. साडी एक मी पॅटर्नसाठी नंतर मी ओपन करून दाखवते आहे नंतर. आता पूर्ण तुम्हाला पॅक टू पॅक दाखवत आहे, नंतर एक साडी मी ओपन करते. कलरसुद्धा खूप सुंदर आहेत साड्याचे, एकदम फ्रेश कलर. आणि मी तुम्हाला नेहमी सांगते की जो माल नवीन येते त्याच्याच मी अपडेट देते. धागे लागले साड्यांना बघत आहे तर न्यू कलेक्शन आलं आहे ते न्यू कलेक्शनच मी दाखवत आहे. कपडा याचा प्युअर जॉर्जेट आहे, सिम्पलसी लेस आहे खूप सुंदर याला जरीची गोल्डन, आणि त्याच्यानंतर कट लेस आहे. आणि तुम्ही शक्यतो याच्यामध्ये ब्लाऊज आहे पण तुम्ही शक्यतो याच्यावर कॉन्ट्रास्टसुद्धा घालू शकता, खूप सुंदर दिसतील. आणि हा सुद्धा कलर आहे ऑरेंज, हा इतका सुंदर भयानक कलर आहे, म्हणजे जसा दिसत आहे सेम तसाच आहे, एकदम फ्रेश कलर आहे आणि खूप सुंदर उठून दिसणारा कलर आहे, म्हणजे ऑल सर्व स्किनवर चालेल असे कलर आहे त्याचे. कलेक्शन सर्व नवीन आहे, त्यापुढे मी सर्व पीस नाही ओपन करू शकत कारण मला सुद्धा शॉपमध्ये विकायचं आहे, म्हणून एक मी याला एक जी साडी आहे ओपन नंतर मी करून दाखवते त्याच्या पॅटर्नसाठी. आधी याचे कलर दाखवून देते, नंतर ती लास्टमध्ये एक साडी मी ओपन करून दाखवते. हा सुद्धा कलर आहे, एक जो दाखवला काही बॉटल ग्रीन कलर आणि हा जो थोडा फिका ग्रीन कलर आहे. याच्यामध्ये दोन टोनची मॅचिंग आली आहे, कोणाला फिका कलर कोणाला डार्क कलर लागतो त्यानुसार. हा सुद्धा ब्ल्यू कलर खूप सुंदर आहे आणि सेम दिसते, सेम तसाच येणार जसा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि छान कलेक्शन आहे हे नवरात्र तर तुम्ही वापरू शकता, कारण नवरात्रामध्ये हे चालतातच बांधणी आणि हे स्पेशल आहेत. त्यानंतरही तुम्ही नंतरसुद्धा घालू शकता, कारण लहेरिया प्रिंटची साडी आता पुन्हाहून म्हणजे फॅशनमध्ये आली आहे. तुम्ही सुद्धा जर साडीचे अपडेट घेत असाल तर तुम्हाला सुद्धा माहिती असेल की आता लहेरिया प्रिंटच्या साड्या रिटर्नमध्ये खूप आल्या आहे फॅशनमध्ये. हेवीसुद्धा कलेक्शन आहे त्यामध्ये 1200-1200पर्यंत पण. हां, आणि ही जी रेंज जर तुम्ही म्हणाल तर ही 450ला आहे, कारण याचा कापड उचा आहे, प्युअर जॉर्जट कापड, प्युअर हां जॉर्जटमध्ये आहे, कापड याचं उचा आहे, त्यामुळे ही साडी 450ला पडेल तुम्हाला.
याच्यातसुद्धा खूप सुंदर कलर आहे. लाईट बेबी पिंक आहे, येल्लो कलर आहे, डार्क राणी कलर मिक्स आहे. छान लायनिंग दिली आहे त्याची. आणि हा जो कलर आहे, एक तुम्हाला आधी मी डार्क ऑरेंज दाखवला, हा थोडा फिक्का ऑरेंज आहे. जसे की मी तुम्हाला सांगितलं दोन दोन शेड, जसे मी तुम्हाला आता एक कम्पॅरिझनमध्ये दाखवते, दोन टोन आले आहे त्याच्यामध्ये, एक डार्क एक लाईट. लायनिंगसुद्धा वेगळी आहे, त्याची मोठी आहे आणि याची छोटी लायनिंग येणार. पिंकचं सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे, दोन टोन जे याचे आले, एक हा पिंक आहे, एक फिका पिंक येतो, एक राणी डार्क पिंक येतो. दोघांची सुद्धा लायनिंग वेगवेगळी आहे, त्याच्यामध्ये वेगळी लायनिंग दिली आहे, याच्यामध्ये ब्रॉड लायनिंग दिली आहे दोन कलरची, त्यामध्ये एक कलरची लायनिंग दिली आहे. कलरसुद्धा बघू शकता किती टोन येऊ शकतात त्याचे. हा जो ग्रीन मी दाखवला ना, हा ग्रीन सुद्धा इतकं सुंदर, एकामध्ये व्हाईटची मॅचिंग आहे, याच्यामध्ये येल्लोची. कम्पॅरिझनमध्ये मी तुम्हाला दोन दोन सेम हातात घेऊन दाखवत आहे की दोन दोन टोन आले आहे त्याच्यामध्ये. दोन्ही छान दिसतात, कोणाला डार्कची चॉईस असते. ही एक जी साडी आहे मी तुम्हाला आता पूर्ण ओपन करून दाखवत आहे. फुल साईज साडी आहे, अगर म्हणजे जर कोणी हेल्दी सुद्धा असली किंवा हाईटला सुद्धा असली तरी तिला प्रॉब्लेम जाणार नाही, कारण खूप मोठ्या साड्या असतात या. हे बघू शकता लेस जे मी म्हटलं तुम्हाला डबल लेस आहे, खाली सुद्धा एक लेस आहे, वर सुद्धा एक लेस आहे, नाजूक. हे बघा पूर्ण पॅटर्नसाठी मी तुम्हाला एक साडी खोलून दाखवते आहे. आणि ज्यांना कुणाला साड्या बुक करायच्या असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला व्हॉट्सअप नंबर देत आहे, तिथे तुम्ही मला मेसेज करू शकता तुम्हाला कोणती साडी हवी आहे तर. आणि साड्यांचं कलेक्शन हे तुम्हाला कसे वाटतात प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणते आणखी हेवी कलेक्शन पाहायला आवडत असेल त्याचेसुद्धा तुम्ही मला मेसेज करू शकता, ते सुद्धा मी कलेक्शन टाकणार. पण आता सध्या या दिवसामध्ये यांचं कलेक्शन सुरू आहे म्हणजे लहेरिया बांधणीचं, म्हणून मी ते पॅटर्न टाकत आहे. एक आणखी सुद्धा लहेरियाची आली आहे डिझाईन, ते सुद्धा मी टाकणार आहे, ते विदाऊट लेसमध्ये प्युअर.